Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
अंतुर्ली येथे ईद ए मिलाद उत्साहात साजरी. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे ईद ए मिलाद शांततेत व उत्साहात साजरी करण्यात आली. या अनुषंगाने भव्य मिरवणूक काढण्यात आली. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे ईद ए मिलाद शांततेत व उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रम साजरे करण्यात आले. मिरवणुकीला सुरुवात ख्वाजानगरीपासून गोशियानगरमधून रजानगरमध्ये नंतर मशिदीत येऊन समारोप करण्यात आला. पोलीस प्रशासन देखील बंदोबस्त रक्षणासाठी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या ठिकाणी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने लहानपासून तर मोठ्यापर्यंत उपस्थित होते. हजरत मोहम्मद पैगंबर यांचा जन्मोत्सव ईद ए मिलाद म्हणून मुस्लिम बांधव मोठ्या उत्साहात साजरे करतात. या निमित्ताने उत्साहात मिरवणूक काढण्यात येते. हजरत मोहम्मद पैगंबर यांनी सर्वांना अमन व शांतीचा संदेश दिला. या दिवशी मशिदीमध्ये नमाज पढण्यात येते. यावेळी मोहम्मद पैगंबर साहेबांचा संदेशाचा सर्वत्र प्रसार करण्यात येतो. आजच्या दिवशी गरिबांमध्ये अन्नदान केले जाते. प्रार्थना आणि संदेश वाचण्याबरोबरच गरिबांना देणगी देखील तसेच जेवण दिले जाते. घरावर हिरवे झेंडे व रोषणाई करण्यात येते. मुस्लिम बांधव हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मोत्सवाला आपल्या जीवनात मोठे महत्त्व देतात. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.